यार, आपण हेल्थ इन्शुरन्सच्या व्हिडिओज मागची काही वर्ष बनवत आहोत. आपण सगळ्या इन्शुरन्सना खूप वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर, जसं की claim settlement ratio, incurred claims ratio, approval speed इत्यादी यावर तुलना करत आलो आहोत. आणि फिरून फिरून आपण पाहिलं की तेच 5-6 कंपन्या नेहमी टॉपवर येतात. त्या कंपन्या म्हणजे HDFC Ergo, Care Supreme, Niva Bupa, Aditya Birla, Bajaj Allianz, ICICI Lombard हे सगळे. आता 6 ते 7 महिन्याआधी देखील आपण अनालिसिस घेतले होते, तेव्हाही हे 6 कंपन्या टॉपवर येत होत्या. तर यार, ह्या व्हिडिओसाठी आपण एक पाऊल पुढे जाऊन या कंपन्या आणि त्यांचे टॉप प्लॅन्स डायसेक्ट करणार आहोत, जेणेकरून व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला क्लिअर उत्तर मिळेल, तुम्ही कोणती पॉलिसी घ्यावी, कोणती नाही. सर्वात आधी या पॉलिसीजची एलिजिबिलिटी आणि मॅक्झिमम कव्हर पाहूया. आणि यार, या व्हिडिओमध्ये मी फक्त या कंपन्यांच्या बेस्ट पॉलिसीबद्दलच चर्चा करणार आहे, जसं HDFCचं ऑप्टिमा सिक्युअर, केअरचं केअर सुप्रीम वगैरे वगैरे. निवा बुपा, बजाज अलायन्स आणि ICICI लॉम्बार्डमध्ये मॅक्स एज आहे 65, म्हणजेच तुम्ही त्याआधी कधीही पॉलिसी घेऊ शकता. ICICIमध्ये मिनिमम एज आहे 6 वर्ष, जे खूपच इंटरेस्टिंग आहे. Anyways, HDFC Ergo Optima Secure, HDFC Ergo Optima Secure, Care Supreme आणि आदित्य बिर्लामध्ये एंटर करण्यासाठी कोणतीही मॅक्स एज लिमिट नाही आहे, म्हणजे तुम्ही कधीही या दोन्ही पॉलिसीमध्ये एंट्री घेऊ शकता. जर तुम्ही तुमच्या पालकांसाठी पॉलिसी शोधत असाल ज्यांचं वय 65 पेक्षा जास्त आहे, तर हे 3 चांगले ऑप्शन्स आहेत. मी इथे हे सांगू इच्छिते की 2024 पर्यंत HDFC अर्गोमध्ये मॅक्स एज कॅप 65 होतं, पण त्यानंतर त्यांनी ते काढून टाकलं. आता कोणतीही मॅक्झिमम एज रेस्ट्रिक्शन्स नाही आहेत. मॅक्स कव्हरबद्दल बोलायचं झालं तर इथे सर्वात कमी कव्हर बजाज अलायन्सचा आहे, 50 लाख. बाकी सर्व पॉलिसीमध्ये मिनिमम 1 ते 2 कोटीपर्यंतचं कव्हर आहेच. काही पॉलिसीज आहेत जसं ICICI, ज्यात मॅक्झिमम लिमिट 10 कोटी आहे, पण कंपनी इतका कव्हर देते. याचा अर्थ असा नाही की तुम्ही तेवढंच घ्यायला पाहिजे. रूम रेंट लिमिट हा एक महत्त्वाचा पॅरामीटर आहे. जर कुठलीही पॉलिसी रूम रेंट लिमिट लावते तर ती तिथेच पॉलिसी रिजेक्ट करते. तर तुम्ही पाहू शकता की इथे कोणत्याही पॉलिसीमध्ये रूम रेंट लिमिट नाही आहे. बजाज आणि ICICI मध्ये तर तुम्ही स्वीट रूम घेऊ शकत नाही, जे अजूनही ठीक आहे, ॲक्सेप्टेबल आहे. आता पाहूया या सर्व पॉलिसीमध्ये काय खास आहे, म्हणजेच की तुम्ही ही पॉलिसी का घ्यावी. HDFC अर्गोमध्ये तुम्हाला डे 1 पासून 2 गुणा किंवा 3 गुणा कव्हर मिळतो आणि सुपर सिक्युअर बेनिफिट्समध्ये अप टू 5 गुणा कव्हर मिळतो. केअर सुप्रीमचं सर्वात मोठं बेनिफिट म्हणजे यात कोणतीही एंट्री एज नाही आहे, त्यामुळे 65 वर्षापासून जास्त वय असलेल्या लोकांसाठी हे आपोआपच एक चांगलं ऑप्शन ठरतं.
प्लस यात सुपर नो क्लेम बोनस ऑप्शनद्वारे 5 गुणा जास्तपर्यंतचा कव्हर मिळतो. निवा बुपामध्ये तुम्हाला बूस्टर प्लस ऑप्शनमध्ये 10 गुणापर्यंत कव्हर मिळतो. पण लक्षात ठेवा की हे 10 गुणाचे कव्हर प्लॅटिनम आणि टायटेनियम प्लॅन्समध्ये मिळतात, तेही 35 वर्ष देखील लोकांसाठी. गोल्ड प्लॅन्समध्ये फक्त 5 गुणापर्यंतचे कव्हर मिळतात. प्लस निवा बुपामध्ये तुम्हाला एज लॉक कव्हर मिळतो. सामान्यतः हेल्थ इन्शुरन्सचे प्रीमियम दर 3 ते 4 वर्षांनी 15 ते 20 टक्क्याने वाढतात, पण एज लॉक बेनिफिटमुळे तुमचे प्रीमियम तेव्हाच वाढतील जेव्हा तुम्ही पहिलं क्लेम कराल. तर जर 10 वर्ष क्लेम केलं नाहीत तर तुमचा प्रीमियम 10 वर्ष वाढणारच नाही. आदित्य बिर्ला ॲक्टिव्ह फिट मॅक्समध्ये तुम्हाला काही क्रॉनिक डिझिजेस जसे की asthma, high BP, high cholesterol, diabetes यासाठी डे 1 पासून कव्हर मिळतो आणि सुपर क्रेडिट ऑप्शनद्वारे 5 गुणा कव्हरही मिळतो. क्लिअर सांगायचं झालं तर तुम्हाला 5 गुणा ॲडिशनल कव्हर म्हणजे दरवर्षी 1 गुणा ॲडिशनल कव्हर मिळतो. बजाज अलायन्सचा युनिक पॉइंट म्हणजे यात तुम्हाला मॅटर्निटी बेनिफिट्स मिळतात. बाकी जर तुम्ही ओव्हरऑल पाहिलं तर बजाज अलायन्स इतरांपेक्षा थोडा कमजोर आहे, बट चालतंय. ICICI Lombard खूप चांगलं आहे त्यांच्यासाठी ज्यांना खूप जास्त कव्हर हवे आहेत. यात 10 कोटीपर्यंतचा कव्हर मिळतो. दुसरे युनिक पॉईंट म्हणजे ICICI मध्ये भारताबाहेरही हे कव्हर वैध असतं, त्यामुळे सतत ट्रॅव्हल करणाऱ्यांसाठी हे ऑप्शन खूपच चांगलं आहे. आता पाहूया सर्व पॉलिसीजचे इतर काही बेनिफिट्स. सर्वात पहिलं येतं रिस्टोर बेनिफिट. म्हणजे तुम्ही जर एखाद्या वर्षी पॉलिसी क्लेम केली तर इन्शुरन्स कंपनी पुन्हा तुमचं अमाऊंट रिस्टोर करेल, तर इन्शुरन्स कंपनी तुमचं अमाऊंट पुन्हा रिस्टोर करेल तुमच्या सेकंड क्लेमसाठी. केअर, निवा बुपा, आदित्य बिर्ला आणि ICICI लॉम्बार्डमध्ये अनलिमिटेड रिस्टोरेशन बेनिफिट मिळतं कोणत्याही इलनेससाठी. HDFC Ergo आणि बजाज अलायन्समध्ये फक्त एक वेळा रिस्टोरेशन ऑप्शन मिळतो, पण तेवढंच. HDFC अर्गोमध्ये unlimited restoration option add on म्हणून उपलब्ध आहे. वेलनेस बेनिफिट म्हणजे जर तुम्ही जनरली हेल्दी लाईफस्टाईल जगत असाल तर तुम्हाला काही ॲडिशनल बेनिफिट्स मिळतात. तर इथे 3 पॉलिसीज आहेत, Care Supreme, Niva Bupa आणि आदित्य बिर्ला, ज्या हे बेनिफिट्स देत आहेत आणि सामान्यतः हे डेली स्टेप्स ट्रॅक करून काम करतं. प्री आणि पोस्ट हॉस्पिटलायझेशन म्हणजे हॉस्पिटलमध्ये किती दिवस ॲडमिट होण्यापूर्वी आणि डिस्चार्जच्या नंतर किती दिवसापर्यंत कव्हर मिळतो. तर या सर्व पॉलिसीजमध्ये हे जवळपास सारखंच असतं. फक्त आदित्य बिर्लामध्ये 60 दिवसांच्या ऐवजी 90 दिवसांचं प्री हॉस्पिटल कव्हर मिळतं. आता शेवटी मस्ट have writers पाहणे बाकी आहे. नंतर आपण 2025 मधील टॉप 3 health insurance plans conclude करूया. यात जसं तुम्ही पाहताय की तुमच्या पॉलिसीत कोणत्याही डिझीज वाईज सब लिमिट नसावी. खूप कंपन्या हार्ट कॉम्प्लिकेशनसाठी लिमिट सेट करतात किंवा इतर डिझिजेससाठी काही, तर यार, हे पॉलिसीत नसावे. जसे की शॉर्ट लिस्ट केलेल्या सर्व पॉलिसीमध्ये ही लिमिट नाही आहे. बाकी तुमच्या पॉलिसीत प्री एक्झिस्टिंग इलनेससाठी कमीत कमी वेटिंग पिरियड असावा. स्टँडर्ड 3 ते 4 वर्षांच्या मध्ये असतो. यात मी ऍड करू इच्छिते की ICICIची एक पॉलिसी आहे ICICI elevate, ज्यात प्री एक्झिस्टिंग इलनेससाठी 3 वर्षाचा पिरियड आहे. पण त्याचं खास वैशिष्ट्य असं आहे की हे 3 वर्ष 6 लाईफस्टाईल इलनेससाठी जम्प स्टार्ट आहे. ॲड ऑन 3 कॉन्सिक्युटिव्ह इयर्स घेतल्यास 30 दिवसांवर येऊ शकतं. तर यार, ज्यांना प्री एक्झिस्टिंग डिझीज आहे त्यांच्यासाठी ICICI elevate चांगली पॉलिसी ठरू शकते. चला, आता दोन महत्त्वाच्या गोष्टींवर बोलूया, नॉन पेएबल आयटम्स आणि OPD cover. यामधून नॉन पेएबल जास्त महत्त्वाचं आहे. नॉन पेएबल आयटम्स म्हणजे कॉन्झ्युमेबल्स, जसं की PPE kit, syringe, mask, gloves. सामान्यतः या सगळ्या आयटम्स पॉलिसीमध्ये इन्क्लूड नसतात आणि यांचं जे बिल असतं ते टोटल बिलचं 15 ते 20% असतं. त्यामुळे हे कव्हर करणारी पॉलिसी घेणं खूप खूप महत्त्वाचं आहे. नाहीतर 10 लाखांच्या बिलामध्ये 1.5 ते 2 लाखांचं बिल स्वतःच्या खिशातून द्यावं लागेल, हेल्थ इन्शुरन्स असूनही. तर यार, या सर्व पॉलिसींमधून हे 3 पॉलिसी अशा आहेत: HDFC Optima Secure, Aditya Birla Active Fit Max आणि ICICI Lombard Max Protect, ज्यात बेस पॉलिसीमध्ये हे नॉन पेएबल आयटम्सचं बिल कव्हर होतं. बाकी सर्वांमध्ये हे रायडर म्हणून मिळतं आणि रायडरचा कॉस्ट बेस प्रीमियमच्या 5 ते 10% दरम्यान असू शकतो. त्यामुळे हा रायडर तुमच्या पॉलिसीत असणं आवश्यक आहे. नेक्स्ट म्हणजे OPD rider. हे गुड टू have आहे, ज्यांना माहीत नाही त्या लोकांसाठी. OPD म्हणजे हॉस्पिटलमध्ये असा खर्च ज्यासाठी ॲडमिट होण्याची गरज नसते, जसं doctor consultation, X-ray, dental checkup इत्यादी. 90% लोकांचं हॉस्पिटलायझेशनपेक्षा OPD मध्ये खर्च होतो. हॉस्पिटलायझेशन तुलनेने कमी असतं. त्यामुळे त्या दृष्टीने OPD cover महत्त्वाचं ठरतं. हे लहान मोठे सर्व खर्च कव्हर करते. दुर्दैवाने कोणत्याही इन्शुरन्समध्ये हे बेस पॉलिसीमध्ये नाही आहे, हे रायडर म्हणूनच घ्यावं लागतं. त्यामुळे OPD रायडरमुळे तुमचा निर्णय बदलणार नाही, कारण कोणत्याही इन्शुरन्स बेस पॉलिसीमध्ये ऑफर करत नाही. आता दोन गोष्टी पाहूया, ई कन्सल्टेशन आणि वेलनेस बेनिफिट्स. ई कन्सल्टेशन दोन केसमध्ये उपयोगी ठरतात. एक म्हणजे सिरियस डिझिजेस, जसं कॅन्सर, हार्ट रिलेटेड अशा केसमध्ये पेशंट प्रत्येक वेळी हॉस्पिटल जाऊ शकत नाही, त्यामुळे कन्सल्टेशन ई कन्सल्टेशन्सवर होतात. आणि दुसरं म्हणजे जेव्हा पॉलिसी एल्डरलीसाठी घेतली जाते, तिथेही तेच सिनॅरिओ असतं की जे प्रत्येक वेळी हॉस्पिटल जाऊ शकणार नाही, त्यामुळे पॉलिसीमध्ये ई कन्सल्टेशन कव्हर असावं असं अपेक्षित असतं. इथे जवळपास सर्व पॉलिसीज ई कन्सल्टेशन कव्हर करतात, आदित्य बिर्लाला सोडून.
HDFC Ergo फक्त क्रिटिकल इलनेसमध्ये कव्हर करते. जसं मी सांगितलं, मुख्यतः त्याच केसमध्ये याची गरज असते. वेलनेस बेनिफिट्स म्हणजे फिट राहिल्यावर पुढच्या वर्षी प्रीमियममध्ये डिस्काउंट मिळतात. आता फिटची डेफिनेशन काहीही असू शकते. खूप कंपन्यांचे, जसं बजाज अलायन्सचं ब्रँड डेफिनेशन असतं, जिथे कंपनी 8 वेगवेगळ्या पॅरामीटर्सवर जज करते, जसं की HbA1c, fasting blood sugar, BMI, BP इत्यादी. आणि काही कंपन्या जसं की Niva Bupa आणि केअर फक्त स्टेप्स पाहून डिस्काउंट्स देतात. या सर्वात जास्त डिस्काउंट Aditya Birla active fit मॅक्समध्ये मिळतं, अप टू 100%, आणि सर्वात कमी बजाज अलायन्समध्ये अप टू 10%. टेक्निकली सर्वात कमी HDFC अर्गोमध्ये म्हणजे 0%. आता या शेवटी आपण प्रीमियम पण पाहूया. पण प्रीमियम पाहण्यापूर्वी मला खात्री आहे की हे सर्व पाहून तुम्ही आधीच खूप कन्फ्यूज झाला असाल ना? To avoid all the confusion आणि तुमचं इन्शुरन्स बाईंग जर्नी सिम्पल करण्यासाठी तुम्ही डिट्टो इन्शुरन्सशी संपर्क करू शकता. तुमचा इन्शुरन्स घेण्याचा प्रवास एकदम मक्खन होईल. डिट्टो ही झिरोधा बॅक्ड इन्शुरन्स कंपनी आहे. डिट्टो तुमच्यासाठी सगळी मेहनत करते. बेस्ट पॉलिसी शोधणं, पॉलिसी इश्युअन्स, प्रीमियम ट्रॅकवर ठेवणं हे सर्व फ्रीमध्ये करतं. तुम्हाला फक्त डिट्टो बरोबर फ्री कन्सल्टेशन कॉल बुक करायचंय. तुम्ही कॉल बुक केल्यावर 3 दिवसात डिट्टो टीमकडून एक ॲडवायझर ॲलोकेट होईल, जो तुम्हाला पूर्णपणे गाईड करेल. आणि हो, कन्सल्टेशन कॉल फ्री आहे याचा अर्थ असा नाही की तुम्हाला स्पॅम मेसेजेस येतील. इतर कंपन्यांप्रमाणे नाही. डिट्टोची स्पॅम फ्री पॉलिसी आहे आणि 10,000 प्लस गुगल रिव्ह्यूजवर 4.9 आउट ऑफ 5 रेटिंग आहेत. यार, अजून एक खास गोष्ट डिट्टोची म्हणजेच ते रोजच ऑलमोस्ट सर्व इन्शुरन्स सोबत काम करतात. त्यामुळे इन्शुरन्स कंपनीज बरोबर त्यांची एक रेप्युटेशन असते, ज्याचा फायदा क्लेम टाईममध्ये होतो, कारण तुमचा claim Ditto policy team process करेल. त्यामुळे Ditto claims experience relatively smooth आणि स्ट्रेस फ्री होईल. आणि हे सर्व काही तुम्हाला फ्रीमध्ये मिळतंय. फ्री कॉल बुक करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. चला, आता सर्व कंपन्यांचे प्रीमियम कम्पेअर करूया. हे प्रीमियम 50 लाख बेस प्लॅनसाठी आहेत, 30 वर्षाच्या नॉन स्मोकर मेलसाठी जो मुंबईमध्ये राहतो. आणि हे सर्व प्रीमियम्स मी कॉन्झ्युमेबल्स जोडूनच कॅल्क्युलेट केले आहेत. कॉन्झ्युमेबल्स बेस प्रीमियमच्या 5 ते 10 वर्षापर्यंत असू शकतात. तर यार, हे सगळं पाहिल्यावर मला जर टॉप 3 निवडावे लागतील तर मी HDFC Ergo Optima super secure, Aditya Birla active fit max आणि ICICI Lombard max protect निवडेन. यात पुन्हा जर तुम्हाला प्री एक्झिस्टिंग डिझीज असेल तर ICICI max protect ऐवजी ICICI elevate consider करू शकता, ज्यात जम्प स्टार्ट ॲड ऑनमुळे प्री एक्झिस्टिंग डिझीजचा वेटिंग पिरियड 3 वर्षावरून ते 30 दिवसांवर येतो. जर तुम्हाला अजूनही समजलं नाहीये की तुमच्यासाठी बेस्ट हेल्थ इन्शुरन्स कोणती आहे, तर मी हायली रेकमेंड करते की डिट्टो इन्शुरन्सशी संपर्क करा. ते तुमच्यासाठी बेस्ट इन्शुरन्स शोधून देतील, तेही एकदम फ्रीमध्ये. फ्री कन्सल्टेशन बुक करण्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे.